नमस्कार, Amazing for Everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत वांग्याचे अगदी कुरकुरीत असे काप. तर हे झटकीपट तयार होतात आणि तोंडी लावण्यासाठीही मस्त रेसिपी आहे. ज्यांना कोणाला वांग आवडत नाही तेही आवडीने असं वांग खातील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर एका बाउलमध्ये आपण इथे एक चमचा लाल तिखट घेतलेला आहे, अर्धा चमचा गरम मसाला आणि एक चमचा धने पावडर घेतलेली आहे आणि आता चवीनुसार आपण मीठ घेणार आहोत. तर हे सर्व मसाला मिक्स करून आपण थोडंसं याच्यामध्ये आता पाणी घालणार आहोत. पाण्याच्या ऐवजी तुम्ही लिंबाचा रस घातला तरीही छान लागेल. तर जास्त हे पातळही करायचं नाही, घट्टच ठेवायचे, म्हणजे वांग्याच्या कापाला अगदी व्यवस्थित हा मसाला बसेल. तर हे बघा, इतपत आपल्याला असं घट्ट ठेवायचं आहे. आता आपण या वांग्याचे काप करून घेणार आहोत. हे वांग तुमच्याकडे जर मिळत नसेल तर जे वांग मोठं असतं त्याचे काप केले तरीही छान लागतं. तर हे बघा, असे इतपत असे काप करून घ्यायचे, जास्त पातळही नाही आणि जाडही नाही. तर एका वांग्याचे सहा ते सात काप असे छान होतात. तर आता आपण याला मसाला लावून घेऊया. हे बघा, छान दोन्ही साईडने असा मसाला लावून घ्यायचा. असा फटाफट मसाला लावून घ्यायचा, म्हणजे वांग काळं पडत नाही. तर वांग्याला असा मसाला लावल्यावर त्याला पाणी सुटतं. तर याच प्रकारे आता आपण सगळ्या कापाला मसाला लावून घेणार आहोत. तर हे बघा, आपले सगळ्या वांग्याच्या कापाला मसाला लावून झालेला आहे. आता आपण याच्यावर कोटिंग करणार आहोत. तर इथे अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. तर हा बारीक रवा घ्यायचा आहे. तर आता याच्यामध्ये एक अर्धा चमचा असं लाल तिखट घालायचं आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे तिखट आणि मीठ छान असं रव्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे वांग्याचे काप आपण जेव्हा ह्याच्यामध्ये बुडवाल तेव्हा वांग्याच्या वरून कोटिंग केल्यावर ही छान टेस्ट येईल. तर आता हे आपण मसाला लावून ठेवलेले वांग्याचे काप एक एक करून असे ह्याच्यात रवा लावून घ्यायचा आहे. जसं आपण मच्छीचे फ्राय करतो तसेच या त्याच प्रकारे आपण वांग्याचे काप करतोय. अगदी मच्छी खाल्ल्यासारखे हे वांग्याचे काप लागतात.
तर हे बघा, याच प्रकारे आपण सर्व वांग्याच्या कापाला असा रवा वरतून लावून घेतलेला आहे. हे बघा, वांग्याच्या कापाला मसाला लावून घेतल्यामुळे छान त्याला पाणीही थोडंसं सुटलेलं आहे आणि छान रवा चिटकतोय. तर आता आपण एका फ्राय पॅनमध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे वांग्याचे काप आपल्याला शालो फ्राय करून घ्यायचेत. तर अगदी मंद आचेवर आपण हे फ्राय करून घेणार आहोत. तर हे वांग्याचे काप आता एका साईडने छान फ्राय झालेत. आता आपण हे पलटून घेणार आहोत. मस्त वांग्याचे काप शिजलेले आहेत. हे बघा, मऊ एकदम झालेले आहेत. आता आपण हे काढून घेणार आहोत. हे बघा, मस्त असे कुरकुरीत वांग्याचे काप तयार झालेले आहेत. मच्छी करतो आपण तसेच त्याच प्रकारे हे वांग्याचे काप करायचे, एकदम छान लागतात आणि डाळ भातासोबत किंवा नुसते चपातीसोबत जरी खाल्ले तरीही छान लागतात. तर टिफिनला नेण्यासाठी ही रेसिपी मस्त आहे. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये साध्या सोप्या रेसिपीसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.